C MARATHI, चर्चाही होणारच.
भादोले इथल्या एका अल्पवयीन मुलीवर ती अल्पवयीन असल्याचे माहीत असून सुद्धा तिला पैशाचे आमिष दाखवून लाटवडे रोडवरील उसाच्या शेतात जबरदस्तीने अत्याचार केल्याप्रकरणी 24 वर्षीय भादोले इथल्या ओमकार प्रकाश मदने याला वडगाव पोलिसांनी अटक केली आहे. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या फोटोग्राफी व्यवसाय करणाऱ्या 24 वर्षीय ओंकार प्रकाश मदने या युवकाने एका अल्पवयीन मुलीला 200 रुपयाचे आमिष दाखवून लाटवडे रोडवरील उसाच्या शेतात नेऊन ती अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही तिच्यावर अत्याचार केला आणि याची वाच्यता कुठेही करू नकोस, केलीस तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली होती. ही घटना ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025च्या दरम्यान घडली आहे. पीडित मुलीची परिस्थिती अत्यंत गंभीर असल्याने या घटनेला लवकर वाचा फुटली नव्हती. पीडितेस त्रास होऊ लागल्याने या प्रकरणाचा उलगडा झाला. तिला उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलं असून तिने दिलेल्या तक्रारीनुसार ओंकार मदने याला अटक करण्यात आली आहे. प्रतिनिधी विनोद शिंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.